Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच कोलबी बटाट टॅमॅटो किंवा दुधी कोलबी शेंगा कोलबीचं कालवण खात असतो, पण कधी तुम्ही तवस किंवा मोठ्या काकडी आणि कोलबीचं कालवण खाल्लंय का? तर चला मग आज मी तुम्हाला तवस किंवा मोठी काकडी आणि कोलबीचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशाच वेगवेगळ्या व्हेज नॉनव्हेज रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तवस आणि कोलबीचं कालवण बनवण्यासाठी हा एक वाटा आपण कोलबीचा घेतला आहे. दहा ते बारा ह्या मोठ्या कोलब्या आहेत म्हणजे मीडियम साईजच्या. नंतर तवस म्हणजे मोठी काकडी असते, ती आज आपण वापरणार आहोत कालवणासाठी. दोन चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला, एक चमचा हळद, दोन ते तीन कोकमाची टापं, चवीप्रमाणे मीठ. नंतर हे वाटण वापरणार आहोत नेहमीप्रमाणेच. मूठभरच घेतलंय हे सुकं खोबऱ्याचं वाटण, त्यासाठी मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या, पाणी न घालता हे असं वाटण तयार केलंय. नंतर याच्यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो चिरून घेतलाय, एक कांदा देखील चिरून घेतलाय, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि दोन टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत. सर्वात आधी ही कोलबी साफ कशी करायची कालवणासाठी ते मी तुम्हाला दाखवते. आम्ही नॉर्मली म्हणजे आगरी कोळी लोकं पूर्ण हे डोकं काढत नाही कोलबीचं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काढू शकता. हे बघा, ह्याचे हे पाय वगैरे असे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हा शेपटीचा भाग आहे ना, हा थोडासाच काढायचा आहे, मधलं कवच आम्ही असंच ठेवणार आहोत. नंतर इथे जो काळा धागा असतो तो असा खेचून आपण काढणार आहोत. अशा पद्धतीने सर्व ही कोलबी मी साफ करून घेणार आहे. हे बघा, आपण ही तवस पण कापून घेतली, असे मोठे मोठे पीस केलेत आणि ना कधीच ह्याचं साल काढायचं नाही, फक्त ही काकडी कापताना चाकून घ्यायची म्हणजे कडू आहे की नाही ते कळेल. आणि कोलबी पण स्वच्छ धुवून घेतली आहे. चला आता कालवण बनवायला सुरुवात करूया. आपण गावी आलोत आणि बाहेर पाऊस आहे, त्यामुळे आज चुलीवर जेवण नाही बनवत, हॉटप्लेटवरच बनवतोय. ह्या हॉटप्लेटवर आपण ही कढई ठेवली आहे आणि दोन टेबलस्पून यात आपण तेल घेणार आहोत. तेल पण छान आपलं गरम झालं. आता फोडणीला आपण हा लसूण घालूया. लसूण थोडा तेलावर परतून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे त्याचा फ्लेवर कालवणात छान उतरतो. आता आपण हा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. एक मीडियम साईजचाच कांदा घेतलाय मी. कांदा छान तेलावर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा छान आपला शिजत आलाय. आता या स्टेजला आपण यात हळद घालणार आहोत. नंतर हा घरचा मी आमचा आगरी कोळी मसाला घेतलाय, नेहमीचा जो मसाला आपण यूज करतोय तो दोन चमचे घेतलाय. हा मसाला तुमच्याकडे नसेल तर लाल मिरची पावडर आणि पाव चमचा तुम्ही गरम मसाला यूज करू शकता. आता हळद आणि मसाला तेलावर छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे कालवणाला चांगली तरी येते. हळद मसाला तेलावर परतून झालं की हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे, अगदी मूठभरच वाटण घेतलंय. नॉर्मली गावी तर वाटण यूजच करत नाही, खूप सारा लसूणच ॲड करून फक्त मसाल्यावर कालवण करतात. पण आपल्या मुंबईच्या लोकांना थोडंसं वाटण आवडतं म्हणून मी अगदी थोडंसंच वाटण ॲड केलं आहे. आता वाटण पण तेलावर छान परतून घेतलंय. ह्या स्टेजला आता आपण हे टोमॅटो ॲड करणार आहोत. नंतर ही कोलबी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती ॲड करूया. कोलबी ॲड केल्यानंतर ही काकडी ॲड करणार आहोत. तुम्ही बघितलंच असेल किती फ्रेश काकडी आहे, अगदी आपल्या गावचीच आहे, एकदम ताजीवाली. नंतर यात आपण एक ते दीड ग्लास एवढं पाणी ॲड करणार आहोत. आपल्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आपल्या आवडीप्रमाणे म्हणजे पातळ किंवा घट्ट आपण करू शकतो. मी दीड ग्लास पाणी ॲड केलंय ह्यात. आता व्यवस्थित मी हे मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर जरी आपण टोमॅटो घातले तरी पण कोलबी यूज करतोय म्हणून अगदी दोन ते तीन टापं कोकमाची घेतली आहेत. आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि उकळी यायची आपण वाट बघणार आहोत. कालवणाला छान उकळी आली, एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित. आता झाकण ठेवून जर गॅस असेल तर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. हॉटप्लेटचं टेम्परेचर मी थोडं कमी करते आणि काकडी आणि कोलबी आपण शिजवून घेणार आहोत. आठ ते दहा मिनिटं झालेत, आपण झाकण ठेवून हे कालवण शिजत ठेवलेलं. झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल कोलबी तर व्यवस्थित शिजली आहे, काकडी पण हे बघा छानशी शिजली गेली आहे. आता मी ह्याची फ्लेम किंवा ह्याचं टेम्परेचर हाय करते आणि एक छानशी उकळी काढून घेते. उकळी काढतानाच थोडीशी कोथिंबीर आपण ॲड करूया. सुंदर असं तवस आणि कोलबीचं कालवण आपलं रेडी झालंय. आता हे रेडी झालेलं कालवण आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत.
सुंदर असं आपलं कोलबी आणि काकडीचं हे कालवण तयार झालंय. ह्या सर्विंग बोलमध्ये मी सर्व करून घेते. आपण नेहमीच दुधी आणि कोलबी किंवा शेंगा आणि कोलबी, कोलबी टॅमॅटो बटाट्याचं कालवण बनवत असतो, पण कधीतरी तुम्ही पण आमच्या पद्धतीने हे कोलबी आणि तवस किंवा कोलबी आणि काकडीचं कालवण बनवून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कोलबी आणि काकडीचं कालवण कसं झालंय ते. हे कालवण तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे कोलबी आणि काकडीच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की हे कालवण तुम्ही बनवलंय ते कसं झालंय. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या कोलबी आणि काकडीच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.